आणि महाराज, फार विचित्र परिस्थिती आहे. मला तर कधी कधी नवल वाटते. तुकोबारायांच्या पायाखालची माती जी होती ना, ती माती विठ्ठल विठ्ठल बोलत होती. तुकोबारायाच्या पायाखालची माती विठ्ठल विठ्ठल बोलत होती. जनाबाईचे हात ज्या गौऱ्याला लागले होते त्या गौऱ्या विठ्ठल विठ्ठल बोलत होत्या. चोखोबारायांची हाडं, चोखोबारायांचं शरीर पडलेलं आहे, संपले चोखोबाराय त्या इमारतीमध्ये दबून मंगळवेढ्याला. पण चोखोबारायांची हाडं पाहत असताना जेव्हा नामदेव महाराज गेले आणि ते हाड उचलून कानाला लावलं, ते हाड सुद्धा विठ्ठल विठ्ठल बोलत होते. सीता माता ज्या जागेवर अशोक वाटिकेमध्ये बसलेली आहे त्या जागेला हनुमंतरायानं कान लावला, तो ती जागा सुद्धा विठ्ठल विठ्ठल बोलत होती. कृष्ण परमात्मा एकदा अर्जुनापाशी आले आणि अर्जुनापाशी आल्यानंतर अर्जुनाला पाहिलं, अर्जुनाच्या अंगातून श्रीकृष्ण जय श्रीकृष्ण आवाज येत होता. त्यांनी कान लावला केसाला, आवाज येत होता, केस सुद्धा विठ्ठल विठ्ठल बोलत होते. भाऊसाहेब महाराज वरोलीकर होते संस्थेमध्ये. भाऊसाहेब महाराज झोपलेले असायचे आणि झोपल्यानंतरही त्यांची बोट जी आहे ना, माळ हातात नव्हती तरी बोट असे असे फिरत होते. हे आता लोकांनी पाहिलेलं आहे. या संतांचेच विचार आम्ही ऐकतो आणि आमचं कीर्तनात बसूनही तोंड विठ्ठल विठ्ठल बोलत नाही.